की बनकर फाटा या ठिकाणी जे फुल मार्केट झालं होतं त्या बाबत त्यांनी सांगितलं ते थे मार्केट चाललं नाही किंवा काय ते लोकांनी बंद केलं होतं भाड्याने जागा घेतली होती असं तुम्ही असं कळलं नक्की काय भानगडे सांगत तिथल्या शेतकऱ्यांची तालुक्यातल्या शेतकऱ्यांची आपल्याला मागणी होती की तालुक्यामध्ये पुलाचं उत्पादन भरपूर होतं तिथं फुल मार्केट चालू करावं माझी त्यावेळेस उपसभापती कुटुंबी असते तिथले संचालक असतील त्यांना आपण सगळी माहिती देऊन त्या भागामध्ये बाहेरही जागा घेतली तर सचिवांसाठी करार होते त्याचे तिथं त्या व्यापाऱ्यांकडून पेपर जाहिरात घेऊन आपण लायसन मागितले आणि जे पॅटर्नची तीस लोकांना आपण तिथं लायसन्स दिले काही दिवस तिथं मार्केट पण चालू झालं परंतु मुंबईला लोकांचा ओढा जास्त आहे आणि नंतरच्या काळामध्ये थोडंसं फुलाचं उत्पादन पण आपल्या तालुक्यात कमी झालं तर तुझी सभापती होतो तोपर्यंत तिथं मार्केट चालू होतं नंतरच्या काळात आम्ही तिथं काही शेतकरी व्यापारी तिथं माल खरेदी करून पण तिथं बॅकिंग करत होते परंतु यांनी त्यांची लायसन रिन्यू करायचं नाकारलं करा त्यांना अडचणी आणत गेले आणि ते शेतकरी कंटाळले शेवटी आणि मग त्यांचे लायसन्स त्यांनी न रिन्यू केल्यामुळं ते मार्केट त्यांनी बंद केलं माझ्यानंतर तर तिथं मार्केटची आवश्यकता आहे की नाही आपण आता तर माल सध्या तालुक्यामध्ये फुल मार्केटचा कमीच आहे माल फुलाचं उत्पादन पण जरी मार्केट चालू केलं तरी ते चांगलं चालू शकतं तुम्ही सभापती असताना एका शेतकऱ्यांनी काल आरोप करू होते नावाचे की बाबा कॉन्ट्रॅक्टरचे माझे काही पैसे रखडले होते मी त्याचा अर्ज केला प्रत्यक्षात पैसे मला कमी दिले बाकीचे पैसे दिलेच नाही सही घेतले पैसे मिळाले गेले खरं तर मी काल त्यांची वाईट ऐकली आणि आज संध्याकाळी मी त्याच्यावर माझ्या पिंपळवलीला सगळा खुलासा करणार होतो आता त्याच्यावर करावं का नाही हा विचार मी करतोय माझं एकच आहे की आज जो आपला विषय आहे की जमीन खरेदी झाली त्याला भावाने आणि परवा जे आपलं आंदोलन आहे त्याच्यावर आपण फोकस करावा वैयक्तिक बोललं पाहिजे हरकत नाही त्यांनी शिंगोटे नावाचा जो व्यापारी आहे त्यांनी कोटी भर रुपये थकवले होते पण त्यांनी सभापती व्हायच्या अगोदरच्या काळामध्ये थकलेले आहेत शेतकरी ह्या सभापतींना आणि मार्केट कमिटीला पत्रे करून कंटाळले शेवटी त्यांनी दे ते म्हटले तुम्हाला शेतकऱ्यांना सांगितलं कोणी उधारमाल द्यायला रोखीत द्यायचा अगदी पैसे घ्यायचे असं त्यांना उत्तर देऊन त्यांना टाळलं गेलं पण शेतकऱ्यांचा दबाव वाढल्यावर आणि ते व्यापारी ले। ते पैसे देणार म्हणून यांनी त्यांना जे दोन गाळे अलॉट केले होते ते यांनी गाडी ताब्यात घेतले आपल्याकडे त्याचं प्रोसिडिंग मिळेल त्यांनी ताब्यात घेतले नंतर कोणाला दिले आणि त्या शेतकऱ्यांचे पैसे बाकी त्यांनी दिले नाही त्याचं लायसन रद्द केलं तो दुसऱ्या नावाने तिथे व्यापार करायचा स्वतःचा लायसन नसल्यावर मी जेव्हा सभातील सभापती झालो तेव्हा ह्या लोकांनी परत मला आग्रह केला ह्या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांनी की आमच्या आशाचे पैसे रखडले असं झाले खरं तिथे अगोदरच्या काळात दोन तीन वर्षाचे मग मी ती आपण सगळी माहिती घेतली ते शेतकऱ्यांना सगळं एकत्र गोळ केलं आणि मग मला असं समजलं की तो जो अडक आहे व्यापारी आहे आणि अजून एक भुजबळ का बनकर नावाचा एक व्यापारी होतो त्या दोघांनी शेतकऱ्यांचे बऱ्यापैकी पैसे रखडवले होते आणि त्यांचे गाळी बाकी यांनी ताब्यात घेतले होते आणि ते यांनी तिसऱ्या माणसाला ठराव करून गेले पण होते आरोप करत नाही हे आहे मार्केट कमिटीच्या आणि त्यांच्याकडून बऱ्यापैकी रक्कम पण घेतली आणि शेतकऱ्याला तर पैसेच नाही दिले यांनी मग मी जेव्हा त्या ज्या व्यापाऱ्याला यांनी ते गाडीत परत दिलेत त्यांच्याकडे संपर्क साधला म्हटलं असं ते काय झाले नेमकं ते म्हटले आम्ही त्याची पेमेंट केलेलं आहे सभापतींकडं मग मी म्हटलं आम्हाला ते चालणार नाही तुम्ही जर त्या व्यापाऱ्याचे पैसे देण्यासाठी गाडी ताब्यात घेतले तर त्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले पाहिजेत तसं नसतं तर आम्ही तुमच्या गाडी ताब्यात घेऊन परत कोणाल तर तुमच्या शेतकऱ्यांचे पैसे मिळत प्रत्येका पर्याय नव्हता मग त्यांना खात्री करून विचारा की जे आरोप करता जातात ज्यांनी काल आरोप केला ते बँकेमध्ये अधिकारी होते तर मला त्यांचं वैयक्तिक काढायचं नाही फक्त मला ह्याच मुद्द्यावर सांगायचंय तुम्हाला हो त्यांचा मुलगा पिण बँकेत ते त्यांची पत्नी म्हणा कॉलेजमध्ये त्या मुलाशी सुनबाई आणि त्या पुनशेच गावामध्ये त्यांनी चार पाच वेळांना काहीतरी गैरव्यवहार केलेत मग त्या पदासाठी असेल किंवा त्या हनुमान ट्रस्टचा असेल त्यांना अटक पण झाली ते आतमती पण गेले पूर्ण पूर्ण बदली पण झाली हे सगळं आहे आणि त्या माणसानी काल माझ्यावर आरोप करताना सांगितलं तर मला दीड लाख रुपये देणं होतं आणि दिले तर त्या मुद्द्यामध्ये ज्या वेळेला आमच्याकडं कोटी रुपयाच्या पुढं काहीतरी देणं होतं आप्तेवारी खरं तर आता ते जे जे उपसचिव आहेत त्यांच्याकडं सगळं आहे तर मग जेणं कुटिंगच्या पुढं आणि आ आले होते काहीतरी चाळीस पन्नास लाख रुपये ते पैसे सचिवाच्या ताब्यात होते ना कोणाला त्यांनी त्या रुपयाला हात लावला नाही आणि मग ज्या व्यापाऱ्याला त्यांनी गाडी देते तो व्यापारी यांच्या घरी गेला म्हटलं माझी दे गाडी देणारे मी तुम्हाला दिले पैसे परत द्या यांनी त्याच्याकडे पैसे दिले त्या व्यापाऱ्याकडे त्या व्यापाऱ्यांनी मार्केटच्या सचिवाकडे आणून दिले आणि त्या सचिवाकडे मग परत शेतकऱ्यांची मिटिंग झाल्यावरती होती ते सगळ्यांनी ठरवलं साधारण एक रुपयाला पंचेचाळीस पैशापर्यंत देता येईल अशी परिस्थिती होती शेवटी जास्त द्यायची परिस्थिती नव्हती खरं तर ते देतात नसते आले परंतु हे सगळं नियोजन केल्यावरती ते पैसे आपल्याकडे आले आणि मग सगळ्यांना कुणाला लाख रुपयाला पन्नास हजार असेल किंवा पंचेचाळीसचा काहीतरी आकडा ठरवून ते सगळ्यांना पैसे दिले फक्त त्यांनी परत तक्रारी करू नये कुठं काय होऊ नये म्हणून आता जे त्यांच्यावर सचिव आहे ते त्यांचीच माणसं आहेत फक्त मी सभापती असताना ते मी जे नियमात सांगत ते काम करत होते अनियमित कुठलंच काम ते नियमा केलं नाही मला त्याची गरज पण नव्हती आणि मग त्यांनीच लेखी घेतली त्यांनी सूचना मांडली काही याच्याकडे सगळं लेखी घेऊ त्रास द्यायचे नाही आणि त्यांनीच त्यांना पैसे दिले रघुनाथ लेन ते फक्त माध्यम हे रघुनाथ लेण्याची रुपया वापरला नाही आताही तुम्ही त्या शिमोट्याला जाऊन त्याला तू पैसे दिले का सभापतीकडे किंवा सचिवाकडे पैसे कसे आहे उत्तर शोधा मग तो व्यापारी तिथं आहे त्याला ज्याला लायसन्स त्या ज्याला काळी ला, देते त्याच्या घरी जा मी सांगतो तुम्हाला ऑफलाईन कोण माणूस येतो मग त्याला पैसे कुणी दिले त्याकडे ते सगळं ओपन होईल ना रघुनाथ लिंडे थोडं दोषी असेल तर सांगाव त्याच्यामध्ये उलट जे ठेवलेले पैसे आहेत ते मी सभापती या शेतकऱ्याला दोन दोन रुपये किंवा काढून गेले आता ते पंचवीस शेतकरी म्हणतात माझं म्हणजे पन्नास शेतकरी असतील आणि त्यांची जर नावं आता मी बघतो जर तुम्हाला वाटेल नावं देतो तर शेतकऱ्या एकदा जाऊन या रघुनाथ लेंडे त्याचे निम्बे पैसे ठेवले का आमचे पैसे सगळे काढून गेले हे त्यांना एकदा विचारा माहिती मिळेल आपल्याला त्याची निंडे साहेब काल साहेबांनी तुमच्या बाबत बोलताना सांगितलं की आपण मुरुम घोटाळा केला मुरुम घोटाळा प्रकरणामध्ये आपल्याला हाय कोर्टाने सुप्रीम कोर्टाने काहीतरी दोषी ठरवलेला आहे त्याच्यात तुम्ही काहीतरी विधवांच्या जमिनी सुद्धा खाण्याला कमी मागे पुढे पाहिलं नाही अशा माणसांनी माझ्यावर घोटाळ्याचा आरोप करू नये असं ते बोलले होते यावर काय बोलतो आता अजून बोलतो हो संध्याकाळी बोलायची गरज नाही असं मला वाटतं हरकत नाही खर तर मी मुरुम घोटाळा केला नाही केला ही कोण नाही कष्ट भाव आहे त्याच्यामध्ये माझ्यावरती आरोप झाले यांनी स सवा संचालकांना बरोबर घेतलं माझ्याबरोबरचे काही संचालक गेले खरं तर या त्यांच्याच कॉलेजवरती एकदा दादा आले होते मी सभापती पदावरून गेल्यानंतर आणि त्या दादानी तिथं असं म्हटलं होतं कारण महाराष्ट्रामध्ये अशी एक बाजारची विजय आहे का जिथेमध्ये सभापतीला विश्वास आणून दुसऱ्या सभापतीला व्हायला पंचवीस पंचवीस लाख रुपये वाटप केलं एवढे पैसे आणतात कुठून असं होऊ शकतं का आणि हे मला वाटतं आपल्याकडे झालं का बाहेर जाण्याचा दादा त्याची क्लिप आपल्याकडे आहे त्याची आता खात्री करावी म्हणजे मला मुरून घोटाळ्यात हलवले की पेमेंट करून घालवले हे सिद्ध होईल आणि आता एक दोन संचालक तर माझे संचालक मला रात्री त्यांचे फोन आले ते म्हटले आमच्यावर काय भेटले आम्हाला माहिती आहे आमच्या आयुष्यामध्ये आम्ही पहिलीच तुकिरी करतो पुन्हा लेंडरला विश्वास अविश्वास आणून घरी घालवलं आणि आम्हाला काय काय त्याचं मिळालं आम्ही बाईट करणार आहोत एक दोन दिवसात त्यांची बाईट पण देतील आम्हाला मिळालं का नाही ते दुसरा भाग राहायला की त्या माझं खरं तर मी परवा पण माझ्या बाईटमध्ये सांगितले की त्यांनी पंचेचाळीस लाख रुपयाचं टेंडर काढलं होतं त्याची कॉपी माझे काही पे करून त्याची त्याच्याकडे त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर काय पैसे माहिती झालं नाही मी सभापती झालो मी ते टेंडर न काढता तिथं त्या कंपनीला एकशे चाळीस रुपयांनी मोडून दिला त्याने तीस एकतीस लाख पंचेचाळीस हजार रुपये पन्नास हजार रुपये मार्केटपर्यंत जमा झाले मी पंच्याहत्तर लाख रुपये मार्केटपर्यंत फायदा झाला आहे आता ती जागा सपाट आहे सभापती म्हणतात तिथं खास कर डोंगर आहे किंवा अधिकारी म्हणतात पण आता तिथं ती टेबल लँड आहे कारण मी सभापतीच्या अगोदर आणि नंतर यांनी बावीस लाख रुपये टाउन प्लॅनिंगला त्या आर्किटेक्टला पैसे घेतात ब्लू प्रिंट नकाशे सगळ्या मंजुरे आणून ठेवल्यात जर जमीन सपाट नसेल तर बावीस लाख रुपये खर्च करून तुम्ही त्या मंजुरात सगळ्या घेऊ शकता का आता म्हणताय तुम्ही जमीन सपाट नाही आणि ती जमीन सपाट तर झाली ना आणि जर त्याच्यानंतर त्याच्यापुरम कशाचे आता तुम्ही जे म्हणताय ब्लू प्रिंट वगैरे हो मार्केट पेमेंट आहेत ना एक पत्र द्या त्यांनी नाही दिलं तर मी देत तुम्हाला त्याबाबत तुम्ही आतापर्यंत बोलले का काय बोलायचं हे जे जमीन जर सपाट आहे आपण ती दिली आहे आता मात्र ती सपट नाही अहो सचिन वाळून जाऊन आले तिथ ते उतरडे स्वतः जाऊन आले त्यांनी तिथे व्हिडिओ केले आणि प्रसार के माध्यमांना आपण का सांगितलं असं माझा प्रश्न माझ्याकडून आयुष्य कधी आलं नाही परंतु हे जाऊन आले ना तिथं जमीन सपाटच आहे आपण कधी जाऊन बघू शकता मग अशी माऊली म्हटले की एका दिवसात ती जमीन सपाट जमीन सपाटच आहे ती नवीन जमीन घ्यायची गरजच नाही आणि तालुक्यातले महाराष्ट्रात शेतजमिनीला एवढा मोठा बाजार नाही हायवे पासून एवढ्या आतमध्ये सात लाख अकरा हजार सात लाख अकरा हजार रुपये गुंठ्याच्या जमीन महाराष्ट्रात कुठं बाजार नारायणगावला असेल कुठं आळी फाट्याला असेल पुण्यात असेल हा एक दोन गुंठे दहा गुंठे वीस गुंठ्याला असेल असं होऊ शकत नाही आणि दुसरा एक मुद्दा मागाशी मुरुंग घोटाळ्याचा विषय राहिल्यानंतर माझ्यावरती मला वाटतं सतरा साडे नोव्हेंबर महिन्यात गुन्हा दाखल झाला मला आता पूर्ण जामीन मिळाला नंतर यांनी मला अपात्र केलं त्यांचं कायद्याचं ज्ञान महाराष्ट्रातले का भारतातले कायदे त्यांना किती माहिती मला माहिती आहे ते रिटर्न आहे तर माझा मुद्दा असा होता तर मार्केट कमिटी ऍक्टमध्ये कुठेही एखाद्या संचालकावर गुन्हा झाला दाखल झाला म्हणून त्याला अपात्र करता येत नाही त्यासाठी मी कोर्टात गेलो ते माझं कोर्टाने ठेव मान्य केलं नाही मला मुरुम घोटाळ्याबाबत सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं ती कोर्टातील अजून केस चालली बाकी तिच्यावर काही संबंध नाही आणि यांना एवढं जर माहिती रघुनाथ देटीत घोटाळ्यात केलाय त्याला घरीच बसवायचे तर परत मार्केट कमिटीने सेशन कोर्टामध्ये बहात्तर लाख हजार मोठे पार्लो कौ दावा दाखल केलाय हे आपल्याला कोणाला माहित नसेल त्याच्या माझ्याकडे नकला आहे माहीत त्या मी देईल आणि मग जर रघुनाथ लिहिले व मुरून घोटाळाचा अडतीस लाख रुपयाचा गुन्हा दाखल करायचा मोंटो कार्लो कंपनीवर बहात्तर लाखाचा गुन्हा दाखल करायचा नक्की गुन्हा तू कोणी केली आणि तुम्हाला माहिती म्हणून सांगतो चार पाच दोन हजार सतराला मी सभापती असताना मी बावीस पाच दोन हजार सतराला सभापतीवर पदावरून गेलोय चार पाचला मी हे सगळं दाखल व्हायच्या मार्केट मोंटो कार्लो कंपनीला पत्रेवर केलाय तो त्यांनी जे सगळे काळ नंतर तयार केले त्याच्यात माझ्या पत्रात जाऊन लगे ते पत्र मी दिले त्यामुळे मोठं कंपनीला की हा जो आमचा हिशोब आहे तो आमचा क्लिअर करून द्या तुम्ही आणि मार्केट कमिटी खाजगी कोणाकडे पैसे मागायचे तो माझ्याकडे पैसे आले हे रघुनाथ लिंड्याच्या नावाले असेल ना सगळे पैसे भरून देईल मी मागाशी म्हटले त्या मागासवर्गीय काय मी खरेदी खर्च केली वगैरे एवढंच सांगेल रघुनाथ सर्व सर्वसामान्य माणूस आहे शेती करून मी पुढे आले आणि सर्वसामान्यांची मदत पण करतो ज्या ज्या ठिकाणी मी खरेदी केले केलेत त्यांनी आता कोणीतरी बाईट केली त्यावेळेला त्यावेळेला साहेब आहे पिंपोटे असते ते सगळी लोकं आलती त्या सगळ्यांनी सांगितले की आमच्या आम्हाला पैसे मिळाले रघुनाथ लिंडी याच्यात काही चूक नाही त्याची बाईट झाली आणि नंतर एवढंच सांगेल की ज्यांना जर कोणाला तो वेळ असेल ज्यांच्या कोणा त्यांना त्या महिला तो निराधार कोणी भेटला असेल त्यांनी त्यांच्याकडे यावं त्यांना वेळ नसेल त्यांचा कोण प्रतिनिधी आहे पिंपर्टेल त्यांना त्यांनी यावं मी तिथं समोर यायला आहे की महिलांनी हिशेब करावा तिचा किती व्यवहार झाला किती पैसे राहिले जर तिने सांगितले तर हजार रुपये राहिले तर वीस हजार रुपये देईल जर तिने एक रुपये एक लाख रुपये माझ्याकडे घ्यायचं दोन लाख रुपये तीन लाख असा पळून जाणार नाही किंवा असं घामपुशीत कोण पत्रकार पैसे सोडणार नाही तर त्याच्यामध्ये काय माझा कोण घोटाळा झाला असेल त्यांनी मला सिद्ध करून दाखव डबल पैसे द्यायचे माझ्या ताड जाणवते नंतर त्यांनी एक विषय घेतला की पिंपळो विकास सोसायटीचं धान्य औषध दुकान होतं आणि ते त्यांनी मुलाला खतं औषध दुकान टाकायचं म्हणून बंद केलं त्यांना माहित नाही धान्य औषध दुकान पुढंच नसतं धान्याचं रेशनिंग दुकान असतं आणि खत औषध दुकान असतं <सथी> त्यांना हे माहीत नाही बारकाय गोष्टी आमचं रेशनिंग दुकान अजून चालू आहे खत औषध दुकान ज्यावेळेला माझा मुलगा शिकला बीएससी सी एखादी बी झाला त्याला दुकान दा टाकायचं ठरलं त्यावेळेला सहकार कायद्यामध्ये मार्केट कमिटी ऍक्ट मध्ये नाही सहकार कायद्यामध्ये अशी तरतूद आहे जो व्यवसाय काही संस्था करते तो व्यवसाय तुम्हाला करता येत नाही तुमच्या घरात कोणाला मला येतच मुलगा आहे मी म्हणा नाही तर रेशन कार्ड वेगळं कारण मुलगा माझ्या वेगळा राहतो तो माझ्यातच राहतो माझ्या विकास सोसायटीच्या अजिंठ्यावरती विषय घेतला वार्षिक सभेत दोन हजार सोळा साली आणि तिथं विषय मांडला एक तर रघुनाथ देंडे ह्या मार्क सोसायटीचा चेअरमन राहील नाहीतर मुलाचं खतावश दुकान राहील काय करायचं मला सांगा लोकांनी ठराव घेतला माझ्या विकास सोसायटीच्या मीटिंगला चार पाचशे लोक असतात तिथं ठराव आहे की रघुनाथ देंडे मला चेअरमन पाहिजे खतावश दुकान नाही तरी चाललं तरी चालेल यांनी तालुक्यामध्ये खतं औषध दुकानं चालू विकास सोसायटींनी यांचे कांदे शेजारी बसतात ना ती ते संघात असताना खतं येत होती त्याचं काय झालं पुढं कोणाकोणाला गाड्या गेल्या खताच्या नंतर त्या खरेदी विक्री संघ काय चाललाय तालुक्याचा ता खरेदी विक्री संघ आहे तो काय चालला आहे आजला आमच्याकडं आजही कुठेही शेतकऱ्यांना युरिया मिळत नाही खरेदी विक्री संघ याच्या नेतृत्वाखाली चालतो किती साठी किती यांनी प्रयत्न केला युरिया आणायचा आणि शेतकऱ्यांना द्यायचा किती वेळ यांच्याकडे मार्केट कमिटीमध्ये हे सभापती आहेत किती वेळा हे उपमाजारात गेले कुणाच्या अडचणी सोडवल्या रघुनाथ गेंडे सभापती असताना प्रत्येक आठवड्याला ओतूर मार्केट असेल बेला असेल आळी फाटा असेल नारायणगाव असेल जुन्नर असेल प्रत्येक वेळेला थांबलोय लिलाव भरायला तिथं शेतकऱ्यांना मागवजन करून दिली जुन्नर मार्केट कमिटीमध्ये आताही थांबाल गाडी स्वतःचे गोन घेऊन काटावर भर राहतो काय केलं तुम्ही त्याच्यासाठी थांबालाचं वजन किती बोरीचं वजन किती काढायचं कसं तुमच्याकडे किती वेळ आहे त्याच्यामध्ये ओतूर मार्केटमध्ये दर आठवड्यात एक मोटरसायकल शेतकऱ्याची चोरी जायची शे मोटरसायकल येतात वाणी सायकल आठवड्याला गरीब शेतकऱ्याची दोन पट घेऊन येण्याची गाडी चोरी व्हायची रघुनाथ दिंडींची देख फक्त माणूस नेमला आणि त्याला सांगितलं ह्या लाईट लावली सगळ्या गाड्या एका बाजूला लावा था। चोरी थांबली शेतकऱ्यांची चाळीस पन्नास हजारची गाडी चोरीला तू बंद केली आणि रघुनाथ दिंडींनी मार्केट कमिटीची गाडी ज्याला मी सहभाग घेतो ना माझ्याकडे ड्रायवर गाडी घेऊन पिंपळवणी लिहायचा गाडी पिंपळवणी तू वेळायची सकाळी मी जिकडे जायच तिकडे ड्रायवर परत मोटरसायकल मग जायचा यांच्यासारखं गाडी यांना पुण्याला आणायला जात नाही किंवा याच्या लग्नाला कपडं बाहेर कुठं पाठवत नाही रघुनाथ लेडी तो छोटा विचार केला रघुनाथ लेंडे जी काम करताना स्वतःचा डाबा नेलाय कधी कोणाला पार्ट्या केले का दारूच्या पार्ट्या कोणाला केले नाही आणि संचालकांच्या बाबतीत तसं वाटलं म्हणून माझ्या वेगळं आली हे मला सांगतात का तू काय कसं करत आमचं मग अशीच सांगितलं रघुनाथ लेंडेला का घाला यांना ते झोप येत नव्हती यांनी जर माझं वैयक्तिक काढत बसले तर त्यांचं भरपूर माझ्याकडे अजून फक्त मी वैयक्तिक जाणार नाही माझा विषय बाजार समिती माझा माधावीची निकाल झालाय बाजार समितीच्या उप बाजारावर नारायणगाव साठी नारायणगावची जमीन जेव्हा पाहिली तेव्हा तेवीस एकरचा प्रस्ताव त्यांनी करता पाठवला होता आणि मग ते कोठारी कुटुंब दिल झाला की तेवीस एकर जमीन जाते म्हणून त्यांनी त्यांच्या एका नातेवाईकामार्फत पवारसाहेबांकडून मध्ये स्थी करून ती जागा दहा एकर आणली त्यांनी दहा एकर जागा बाजार समितीने घेतलेला माझ्या त्याचा खरेदी करून पिंपळवलेला मी तेच सांगणार होतो तुम्हाला तर तुम्हाला जे कागद द्यायचे त्याचे सगळेच पुरावे माझ्याकडे पिंपळवलेला आहे अडचण येणार नाही तर त्याच्यामध्ये ज्या वेळेला ती जागा तिथं संपादित व्हायचा प्रस्ताव चालू झाला ज्या वेळेला ते सगळे सुद्धा त्याच वेळेला त्यांचे नाव जमीन झाली थोरात साहेबांची एवढी परिस्थिती नाही दोन एकर जागा घेण्याची की यांची जागा आहे फक्त त्यांच्या नाव त्यांनी सांगावं एकच मोत आहे साहेब रुग्ण देण्याला एकच मुलगा आहे त्यांना एकच मुलगा आहे त्याच्या सगळ्या गोष्टी ते म्हणतात ना की त्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवतो आणि ते गणपती शपथ द्या म्हणा महादेवाचे नका घेऊ गणपतीला मानता ना गणपती पुढे आणा एक हात गणपतीवर ठेवा एक हात त्याच्या मुलाचा डोक्यावर ठेवा ऐका एक मिनिट जरा त्यांनी आणली त्यांनी तुम्ही आणली काढला मुलाचा विषय कोणी काढला तुम्ही माझ्या मुलाच्या व्यवसायासाठी जर तुम्हाला माझा उत्सुक येत असेल तर हे गणपतीवर हो आठ हे हो, तुमच्या मुलाच्या डोक्यावर ठेवा हो हो। मी माझ्या मुलाच्या डोक्यावर आठ हो ठेवतो आणि तुम्ही सांगावं मी त्या पुतळ्याचा चौतारा बांधला ना त्याच्यात पैसे खाले का नाही थोरा हवे तुमचे मिळणे आहेत का नाही आणि ती जमीन तुमची आहे का नाही भविष्यात थोरातलं तरी मिळून जाईल ना आणि तुम्ही या सगळ्या गोष्टीमध्ये पैसे घेत नाही असं सांगता आता आठ दिवसापूर्वी नारायणगाव आळी फाट्याला लायसन्स दिले त्याच्यामध्ये तुम्ही किती पैसे काढले आकडा माझ्याकडे त्या व्यापारीला भेटा एकदा एक मिनिट जुन्ना ओतुरला यांनी पंचवीस लाख रुपये घेऊन कामका लायसन दिलं पाच वर्ष झाली त्याला त्या शेतकऱ्या व्यापाऱ्यांनी चार पाच कोटी रुपये उडवले ते शेतकरी इकडे तिकडे बनवून फिरतात तुम्हाला वेळ नाही त्या शेतकऱ्यांचे पैसे काढून द्यायला मी कधी घेणार तुम्ही हे सगळं आणि तुम्ही सांगता रघुनाथ दे उभा करता रघुनाथ देंडे जसं माऊली मगाशी म्हटले ना समोर समोरपास यायला तयार आहे सगळे पुरावे माझ्याकडे घेऊन यायला तयार आहे तुम्ही कार्यक्षम असतानाही संचालकांनी तुमच्यावर अविश्वास दाखवला खरंच मार्केट कमिटी खूप स्कोप आहे उत्पन्नासाठी शेतकऱ्यांसाठी काम करायला भरपूर संधी हा तुम्हाला जर नाव मिळवायचं असेल तुम्हाला जर शेतकऱ्यांमध्ये जर सहानुभूती मिळायची असेल मग वेद मिळायचा असेल तर तुम्ही जा ना किती दूध उत्पादक शेतकरी आहे कितीतरी चांगलं माल करणारे शेतकरी कधी गेले तुम्ही एखाद्या शेतकऱ्याकडे मी स्वतः गेलोय पूर्ण वेळ दिलाय शेतकऱ्यांकडे फिरलोय रात्रीपर्यंत दहा दहा अकरा वाजेपर्यंत धणा मी तिथे याच्यात गेलोय आता ते काने बसलेत ना शेजारी त्या कानं ज्या धना आला होता याच्या ते संचालक नव्हते आणि त्यांचे दहा टक्के कापले तर कोणाच त्यांनी मार्केटमध्ये फोन करून सांगितलं आहे आई तेवढे अक्के करून द्या त्यांना एकदा विचारा आणि नाही म्हटले तर मला फोन पूर्ण त्याच्यावर माझी सभापती बाजेराव ढोलेला विचारा आणि हे सगळं झालं मी सभापती झाले खेड आदबेगाव जुन्नर तिन्ही मार्केट कमिटीची नारायणगावला मिटिंग घेतली आणि दहा टक्क्याचा करता पाच टक्के आणला होता केला करणार विचारा का सगळा काय काय काम केलं त्या म्हटले मगाशी काल की डाळी मार्केट चांगलं केलं आमचं ते तो कौतुक आहे अहो मग या नारायणगाव मार्केटला टोमॅटो मार्केट चालतं तिथं हाय टेन्शनच्या तारा होत्या किती लोक एक लोक मानून आपला आपल्याला तारला आठवून ते काम केलं तुम्हाला आठवत नाही का अंडरग्राऊंड तारा केल्या आपण खासदार साहेबांनी अशा त्यांनीच सगळ्यांनी मदत केली त्यांनी पन्नास लाख रुपये निधी दिला अंडरग्राऊंड तारा करून घेतल्या काम केली ना आम्ही उभा असताना तिथं मला काल किती मिळाला हा आडळराव साहेबांनी मला कार्यकाल तर मिळाला किती पण त्या काळामध्ये मी मार्केट कमिटीचा कुठलाही जादा खर्च होणार नाही आणि शेतकऱ्यांचं इतकं साधारण शेतकऱ्यांच्या बांधव कसं जाते किंवा त्यांना माल विकताना मी नतूर मार्केटला कांद्याच्या भाजीपायाच्या आडत होताना तिथं वजन का या काट्यावर वजन करून तिकडे किती भरते बघा आणि ते करून क्लिअर केले सांगायचे दारण असू द्यायला कांद्याची चेकिंग केलं अशा गोष्टी सगळं हे नंतर त्या गाड्या सगळं तिथं होत खर तर साहेबांचा ग्रंथ न संपणार आहे तुमच्या माध्यमातून आम्हाला आवाज करायचं महत्वाचा विषय राहिला विषय राहिला एकच मावली बोला नंतर एवढं जर माझ्या पिंपळवणी सोसायटीचं मी खत दुकान बंद तर कौतुक वाटते तर माझे पिंपळवणीचे सभासद पिंपळवणी सोसायटीच्या जागेच तुम्ही होते आणि तिथं लोकांना जवळ पडत होतं तुम्ही ती जागा आज किलोमीटर बाहेर गेली लोकांना स्थळात घेता मध्ये पंचवीस लोक सुद्धा हजार लोक गावातले बाहेरचे लोक शेतीचे लोकांनी कृषी मंत्र्यांचा अपमान झाला तिथं एवढं तुम्हाला समजत तुम्ही असं करता आणि सांगता का माझ्या पिंपळवणी सोसायटीला आहे माझ्याकडे आधी पंचाळीस शेचाळीस सोसायटीला काही पंधरा टक्के डिव्हिडंड दे तुम्ही ज्या सोसायटीचं प्रतिनिध करता त्या सोसायटीचा एखादा आवाज द्या मला की कसं